हाय, हॅलो, नमस्कार. मी रोशाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना मिस्टरांचा बड्डे आहे. तर मग आता इथे मी केक बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर आता इथे केक पण येथे शिजवून घेतलेला आहे. आता डब्यामधून आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. तर मग आता येथे छान असं थंड झाल्यानंतरच बाहेर काढून घ्यायचा. गरम असल्यानंतर तो बाहेर निघत नाही लवकर, नाही तर तुटूनच जातो. थोडा थंड होऊन द्यायचा आणि मग त्यामधून आपल्याला बाहेर काढून घ्यायचा असतो. नाहीतर मग त्याचे क्रॅक जातात ते काही, मग आपल्याला नंतर केक बनवताना आपल्याला थोडा त्रास होतो. तर मग येथे मी आता 3 लेअर करून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतर आता 3 लेअर करून घेतल्या दोऱ्याच्या साहाय्याने. आणि आता येथे मी माझ्या लक्षातच नाही का येथे रसमलाईचा केक बनवायचा आहे मला. आणि मी येथे साखरेचं पाणी करून ठेवलेलं होतं. तर मग आता येथे क्रीम पण छान अशी फेटून घेतलेली आहे. तर तुम्ही पण बघू शकता, क्रीम ही छान झाल्यानंतर आपल्याला केक पण बनवताना असं केकचं फिनिशिंग येते. येथे आता मी 3 लेअर करून घेतलेले आहे. तर आता सर्वात खाली आता एक लेअर ठेवून घेतलेले आहे आपल्याला. येथे आता मी घरीच रसमलाई बनवलेली होती. तर मग आता येथे जी रसमलाई बनवलेली आहे ना, आता त्या आपल्याला शेवटच्या लेअरवरती सर्व काही टाकून घ्यायचे आहे. तर सर्व का असं पांगलं पाहिजे. तर मग आपल्याला येथे सर्व टाकून घ्यायची आहे छान अशी. छान असं टाकल्यानंतर मग आपल्याला टेस्ट पण छान येते. त्यामुळे मग आता सर्वकडं पांगून घ्यायचे. आणि मग जे छोटेसे मी रसमलाई बनवलेले होते ना, तर ते थोडेसे कुस्करून पण टाकलेले होते त्यावरती. आणि आता येथे क्रीम टाकून आता सर्व काही आपल्याला फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर येथे मी आता क्रीम थोडीच होती, तर मिस्टर स्कूलवरून आल्यानंतर मग आता मी त्यांना क्रीम आणायला सांगितलेली होती. जेवढी होती तेवढ्या याच्यात मग आता येथे फिनिशिंग करून घेतलेली आहे. आणि आता मग त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत छान असा सेट होतो. मग आता येथे मी मग क्रीम आणल्यानंतर आता क्रीम पण बनवून घेतली, फेटून घेतलेली आहे. तर मग येथे शंभू पण झोपेतून उठलेला होता. त्याने केक बघितल्यानंतर त्यांना खूपच आनंद होत असतो. तर त्यांना केक दोघांना इतका केक आवडत असतो तो बास कधी. तर मग आता येथे त्यांनी केक बघितल्यानंतर सारखा आता केक जवळच येणार आहे ते. तर मग त्यानंतर येथे मी आता डिझाईन पण बनवून घेत आहे. तर एक नोझल घेतलेला आहे. तर मग येथे फ्लावरचीच डिझाईन बनवायची आहे मला सर्व. तर मग आपला रसमलाईचाच केक आहे, तर मग आपल्याला थोडासा येलो कलर टाकूनच सर्व काही डिझाईन बनवायची आहे. येथे आता माझा काही क्लास वगैरे काही झालेला नाही. तर मग हे मी कोरोनाच्या वेळेस यूट्यूबवर बघून बघूनच सर्व काही आता मी शिकलेलं आहे. तर एवढा मला काही खास येत नाही, पण जेवढा येतो तेवढा तो मी करत असते. घरी पण मुलांना खायचा असतो, तर त्यांना दोघांना पण खूप आवडत असतो. तर मग काहीतरी टाईमपास थोडासा करत असते. कधीमधी मनात जर आलं तर मग मुलांना पण केक बनवून देत असते आणि मिस्टरांचा कोणाचा बड्डे असला तर घरगुतीच केक बनवत असते मी. तर येथे छान असं डिझाईन पण झालेली आहे माझी. आणि मग त्यानंतर मग थोडीशी क्रीम पण उरलेली होती, तर मग येथे छोटासा केक पण बनवून घेतलेला होता. छोटा डब्यामध्येच केक मी बेक केला आणि मग आता येथे छान असा केक बनवलेला आहे. छोटासाच केक आहे, तर प्लेटवरतीच बसवलेला आहे. तर मग येथे बघू शकता खूप छान झालेला आहे, तुम्ही पण बघू शकता. मग त्यानंतर संध्याकाळचा सर्व काही स्वयंपाक वगैरे मी घरीच बनवलेला होता. तर मग आता आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं, मिस्टरांना पण जायचं होतं घेऊन, मला पण मंदिरामध्येच देवीचं दर्शनाला. तर मग आता येथे आम्ही मंदिरामध्ये आलेलो होतो. तर येथे नवरात्रीची पण तयारी चालू आहे. तर सर्व काही आता येथे डेकोरेशन करत आहे. तर येथे मंडप पण ते टाकून दिलेले आहे. सर्व काही आता तयारी चालू आहे नवरात्रीची. आणि येथे शिकण्यासाठी मुलं पण येत असतात, तबला वाजवत असतात. आणि मग येथे मंदिरामध्येच त्यांची प्रॅक्टिस चालत असते. तर त्यांचं येथे चाललेलं आहे भजन वगैरे काहीतरी हरिपाठ ते चाललेलं आहे. आणि येथे देवीचं दर्शन पण आम्ही घेतलं. छान आमचं दर्शन झालं, गर्दी काही नव्हती. तर संध्याकाळच्या वेळेला काही जास्त गर्दी नसते, तर आमचं मग दर्शन पण छान झालं. येथे शंभूला दर्शन घेऊन दिलेलं होतं मिस्टरांनी, पण त्याला त्याच्या हाताने दर्शन करायचं होतं. तर तुम्ही येथे बघू शकता, त्याला हात पुरत नाही, पण मग तरी चाललं त्याचंवालं वरती पाय करून दर्शन घेतोय. 15 एक मिनिटाच्याच अंतरावरती मंदिर आहे, त्यामुळे मग आम्ही जेव्हा वाटलं तेव्हा मंदिरात येत असतो. तर येथे नवरात्रीची खूप छान अशी तयारी चालू आहे, तर तुम्ही पण बघू शकता. येथे सर्व काही वरती मंडप वगैरे टाकलेला आहे आणि येथे चेअर पण आणलेले आहे. छान असं डेकोरेशन चाललेलं आहे. तर मग त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर येथे आता केक कट करायचा होता. तर मग आता येथे छान असं केकची फिनिशिंग पण करून घेतलेली आहे आणि डिझाईन पण छान करून घेतलेली आहे. रसमलाईच केक आहे ना, तर मग त्यावरती हे रसमलाई लावलेली आहे आणि मग त्यावरती ड्रायफ्रूट्स पण टाकलेले आहे. त्यावरती हे ओरिजिनल आपलं फ्लावर आहे, तर रेड कलरचं फ्लावर मी त्यावरती टाकलेलं आहे. तर छान असं दिसत आहे, तर तुम्ही पण बघू शकता. तर येथे आता मिस्टरांना आता मी औक्षण करून घेत आहे.
येथे आता छान असा केक कट केलेला आहे तिघांनी पण. आता येथे शंभूला पण थोडासा खाऊ घातलेला आहे. तर दोघांना असं झालेलं होतं कधी केक कट करतील आणि कधी आम्ही खाऊ असं. तर मग येथे तुम्ही बघू शकता. आणि मग त्यानंतर मी आता येथे मिस्टरांना पण केक भरवलेला आहे, तर ते पण मला भरवत होते. बड्डे काही जास्त मोठा नाही केलेला आम्ही, तर घरातले घरातच चौघांनी बड्डे सेलिब्रेशन केलेला आहे. तर मिस्टरांना पण जास्त मोठा बड्डे आवडत नाही केलेला, साधा सिंपलच केला. आणि मग त्यानंतर आम्हाला पण जेवण करायचं होतं. तर मग आमचं जेवण झाल्यानंतर येथे स्वराला आणि शंभूला पण नाचायचं होतं. तर येथे बघू शकता तुम्ही टीव्हीवरतीच सॉन्ग लावलेलं होतं आणि मग दोघं पण नाचत होते इथे. आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर आम्ही घरी गेलेलो होतो. तर मग तेथे सोनाल दीदी पण आलेल्या होत्या. तर त्यांचं चाललेलं होतं, तुम्ही आजच्या दिवस मुक्कामी थांबून घ्या आणि उद्या जा तुम्ही, मी पण थांबते आणि तुम्ही पण थांबा. तर येथे सोनाल दीदीनेच केक आणि ते सर्व काही आणलेलं होतं आणि त्यांचं चाललेलं होतं इथे आपण केक कट करू. तर काल केक नाही कट केला तर आज केक कट करू. तर मग त्यांनीच त्या आणलेला होता आणि येथे मिस्टरांना केक कट करण्यासाठी सांगितलेलं होतं. तर तोपर्यंत शंभूनं निम्मा तो केक खाल्लेला होता. तर आज केक कट करताना आमची सर्व काही फॅमिली आमच्यासोबतच होती. तर आता येथे सर्व फॅमिली आम्ही आता येथे आहोत. तर मग मिस्टरांनी केक कट केला आणि येथे आमचे फोटोशूट पण करायचं होतं आम्हाला. तर मग येथे आम्ही सर्वांनी फोटोशूट केलेले होते. तर येथे सोनाल दीदी, मुलं पण बसलेले होते आणि येथे आम्ही सर्व फॅमिलीचा फोटो काढलेला होता. ताई, अण्णा, भाऊजी, रुपाली ताई आणि मिस्टर आणि मी असे आमचे फोटोशूट केलेले होते. तर येथे पावभाजी बनवलेली होती. छान अशी पावभाजी बनवलेली होती. रुपाली ताईनेच पावभाजी बनवलेली होती. तर मग आता येथे सर्वांनी जेवण केले आम्ही. तर खूपच आता सर्व फॅमिली एकत्र झाली म्हटल्यावर खूपच हसी मजाक सर्व काही चाललेलं होतं. तर मग आता येथे आमचं सर्वांचं जेवण झाल्यानंतर मग आता येथे सर्व काही आवरल्यानंतर आम्ही येथे बसलेलो होतो. तर मुलं पण येथे खेळू राहिले. तुम्ही बघू शकता शंभू बघा कसा खेळू राहिला. तर ते आथरलेलं होतं ना, त्याच्यावरतीच उड्या मारू राहिला शंभू पण. आणि सर्व सोबत असल्यावरती तर सर्वांना असं खूपच मस्ती येत असते. तर येथे बघू शकता तुम्ही.
तर सर्व काही खेळू राहिले. तर आता येथे दीदी, परी आम्ही सर्व बसलेलो आहोत. तर मग ताई पण आहे आमच्यासोबत. आणि मग आता येथे अंजलीला दुसऱ्या दिवशी स्कूलला जायचं होतं ना, तर मग आता येथे सोनाली दीदी तिच्या केसांना तेल लावून देत होत्या. तर मग तिला लवकरच स्कूल असते ना, त्यामुळे मग आता येथे ती संध्याकाळीच तेल लावून घेत होती.
असा गेला आमचा आजचा दिवस. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघा. तर आता येथून आता नवरात्र पण चालू होणार आहे. तर मग आता आम्ही तुम्हाला 10 दिवस देवीचं घरबसल्या दर्शन घ्यायचं असेल तर असे मी व्हिडिओ पण तुम्हाला अपलोड करत जात जाईल. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला देवीच्या दर्शनाचे व्हिडिओ आवडतील की नाही.